हाय सर्वांना, कसे आहेत सर्वजण? सर्वजण मस्त मजेत असतील. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा पुसातला दुसरा पहिला रविवार आहे बरं का. आता ह्याची पूजा ही मी इकडं करून घेतली, सारून काढून पूजा करून घेतली आणि घरातलं सगळं आवरून आता म्हणलं चला रानात जाऊया. तर आता मी चालले रानात. आता रानातली कामं चालू आहेत. तर इकडं मी चालले म्हणून माझ्यासाठी बरं का इकडं स्वरा स्वरा म्हणते रॉकी बाग कशी पळायला लागली, माझ्यासाठी थांबली. चला चल चल रॉको चल चल, ही चालले चल, कशी उड्या मारतीय. चला चल. तर तिनं वाटच बघत माझी थांबली होती की कधी मी जाते म्हणून रानात. तर आता मी चालले, यश पण येईन, स्वरा आहे घरी बसले. तर स्वराचा बरं का ती सावित्रीबाई फुले यांची जी जयंती होती ना त्यावेळेस स्वराचं साडी घालून थोडासा मी व्हिडिओ घेतलेला आहे, ते तुम्हाला दाखवते. स्वरा कशी दिसते बघा, स्वराने आज साडी घातली आहे
कारण की आता आमच्या शाळेत सगळ्यांना सावित्रीबाई फुले अं, सारखं बनवून यायचं.
है ना?
हा, पहिलीच्या मुलींना, फक्त पोरांना गणवेश घालून यायचं.
होय,
मुलींची लई आयश आहे आता पोरांना गणवेशच राहायचा.
<laughs> मुलींची लय आयुष्य आहे का? इकडे येत चावरायला चालू आहे. तर कशा दिसत बघा आमच्या मॅडम.
वेशभूषा करायची आज वेगवेगळी.
हा
वेशभूषा नाही सावित्रीबाई फुले.
होय.
हम्म.
त्यालाच वेशभूषा म्हणते.
तर चला आता रानात जाऊया. तर इकडं बघा ही लसूण असं उगवलेलं आहे, पण ह्याच्यात लय तण आलंय आणि खुरपून घ्यायचा होता तर म्हणतात की पुसाच्या महिन्यात खुरपून घ्यायचा नसतो. मला काय माहीत नाही घेतात का नाही, पण हे खुरपायला आलंय, जास्त तण झाले. आणि इकडं कोथिंबीर बघा कशी आली. आणि इकडे भुईमुग लावलेलं आहे का नाही दिसेना, पण लहान आहे आणखी. हे खुरपायला चालू आहे. ही इकडलं आहे का नाही खुरपून घेतलेलं आहे बघा. आणि ही एक नाही एवढं माझं खुरपायचं राहिलंय, हा एक राहिलाय आणि हा एक खुरपायचा राहिलाय. तर आता ते मी खुरपून घेणार आहे. बघा इकडे मका कशी आली.
इकडं भिजवून घ्यायला चालू केलंय बरं का, आणखी नाही झालं. आणि फवारणी बी चालू केली या. तर काल घेतलं फवारून थोडंसं, आज थोडंसं राहिलेलं घ्यायचं आहे फवारून. तर आज चला म्हणलं आज लवकरच घरातलं आवरलं की लगेच रानात आले, म्हणलं हे सगळं करून घ्यावं. स्वरा पण महागाई लागलेली, पण तिला घरी पाठवलं, नको म्हणलं येऊ ऊन आहे. तर थांबली तिनं घरीच, काय माहिती ते का थांबते, आता तर गेली तिनं घरी. रॉकी बघा माझ्या मागं कशी हिंडते, ठीक का रॉकी? रॉकी काय काय काय? बरं चला चला जाऊया चला. हिनं माझ्याबरोबरच असते. चालू केलं बरं का पाणी, मोटर चालू करून आले. तर आता इकडं भिजवायला चालू केले बघा, हे का. आणि इकडे बघा यश कसा मला मदत करू लागतोय फवारायला. मला म्हणला मी फवारतो, तुझा म्हणला पाणी धरजा म्हणला तू दारे. त्यामुळे मी आली इकडे दारे धरायला आणि तो थांबला तिथं फवारणी करायला.